नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि सर्व रिक्षावाल्यांनी आता ऑनलाईन पासिंग करायचं आहे. ऑनलाईन आपला पासिंगचा अप्लाय करायचा आहे, डेट घ्यायची आहे. ज्या दिवशी डेट मिळेल त्या दिवशी ट्रॅकला जाऊन आपली गाडी पासिंग करायची आहे. गाडीचे पेपर सगळे अपडेट करून आणि 48 तासात तुमचं ऑनलाईनला फिटनेस पडतं. आणि जर त्या अधिकाऱ्यानं 48 तासात जर ते फिटनेस जोडलं नाही ऑनलाईनला, तर तुम्ही मुख्यमंत्री कार्यालयाला तक्रार करू शकता, मुख्य सचिवांना तक्रार करू शकता, परिवहन आयुक्तांना तक्रार करू शकता, परिवहन सचिवांना मेल करून तक्रार करू शकता की माझी गाडी ह्या दिवशी ह्या RTOनी ह्या अधिकाऱ्यांनी पास केली, पण माझा अजून फिटनेस जोडलं नाही. मग त्यांच्यावर तर कारवाई होईल. आणि केवळ ह्या रिक्षावाल्यांच्यामुळंच घोटाळा होतो. रिक्षा तर 700 रुपयेमध्ये पासिंग होते आणि रिक्षावाला खाली गुरु गुरु करतो, मेरा परमिट मेरा रिक्षा हमार गुरु हमार परमिट. ह्याच्याशिवाय त्यांच्याकडे काही विषय नाही. रिक्षावाल्यांनी सुद्धा आता आपापल्या मोबाईलवरनं अपॉइंटमेंट घेतली पाहिजे. पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे आणि प्रत्येकानं आता ऑनलाईननं काम हे केलं पाहिजे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि तर प्रत्येकानं आता ऑनलाईननं काम करा. आणि आता रिक्षाची परमिट बिल लवकरच बंद होणार आहेत, तर ज्यांना कुणाला रिक्षाची परमिट काढायची असतील, लायसन काढा जावा, बिल्लं काढा जावा आणि रिक्षाचं परमिट घ्या. आता कुठं काम नाही, धंदा नाही आणि रिक्षा चालवून आपला स्वयंरोजगार करा. तर प्रत्येकानं आता ऑनलाईननं पासिंग करा. RTOची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. स्वतःची कामं स्वतःच आपल्या मोबाईलवरून आपली कामं करायची आहेत, हे मात्र विसरू नका. तर प्रत्येकानं ऑनलाईननं काम करा. RTOची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे. स्वतःची कामं स्वतः करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.